नमस्कार, VIP talkies या आपल्या चॅनलमध्ये मी विलास गावरस्कर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज आपण ज्या गायिकेबद्दल बोलणार आहोत त्या गायिकेला आपण भक्तिसंगीतातून ऐकलेलं आहे, त्याचबरोबर शृंगाररसपूर्ण अशा लावण्यांमधून सुद्धा आपण त्यांना ऐकलेलं आहे. हिमालयासारखं उत्तुंग असं व्यक्तिमत्व आहे, अशा घराण्यात त्यांचा जन्म झालेला असला तरीसुद्धा त्यांची स्वतःची प्रतिभा, स्वतःची शैली ही रसिकांना अत्यंत मंत्रमुग्ध करत आलेली आहे. गेली 60 ते 70 दशकं या गायिकेने अव्याहतपणे रसिकांची मनं तृप्त केलेली आहेत. कधी स्वरांमधून तर कधी चित्रकाराच्या कुंचल्यातून त्यांनी आपली प्रतिभा लोकांपुढे आणलेली आहे. प्रसिद्धी परांगमुख अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. प्रतिभा विलक्षण आहे, पण तरीसुद्धा आपण लाईमलाईटमध्ये असावं किंवा आपण त्या नंबर वनच्या गर्दीमध्ये असावं असा कुठलाही अट्टहास न करता आपलं काम चोख आणि अव्याहतपणे करणं हे ज्यांनी धर्म मानला अशा प्रतिभावान गायिका उषाताई मंगेशकर यांच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. खरं तर गंमत अशी आहे की या नावाचं गारूड हेच इतकं विलक्षण आहे की आता आपण काय बोलणार, म्हणजे त्यांचं करिअरच मुळात 60 ते 70 दशकाचं आहे. अशा व्यक्तीबद्दल आपण बोलणं हे जसं पु ल देशपांडे यांनी म्हटलं होतं सूर्य आणि काजवा असं आहे, तशासारखं आहे ते. पण एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते. आज उषाताईंचं कौतुक अशासाठी मला वाटतं की येणाऱ्या पिढींनासुद्धा ह्या गोष्टीची जाणीव नक्कीच झाली पाहिजे की आपल्यामधली कला किंवा प्रतिभा, मग चित्रांमधून असू देत किंवा स्वरांच्या माध्यमातून असू देत, पण ती कला आपली चोख आपण प्रामाणिकपणे करताना ह्या ज्या बाकीच्या गोष्टी आहेत की जिथे नंबर वनची धडपड आहे किंवा बॉलिवूडमध्ये किंवा एकूणच रुपेरी पडद्यावरती, रजतपटावरती प्रचंड प्रमाणामध्ये ग्लॅमर आहे, झगमगाट आहे, प्रकाशझोत आहे आणि त्यात एकदा तुम्ही गेला, ती सवय तुम्हाला लागली की मग त्यात तुम्ही कळत नकळतपणे ओढले जाता. पण तुमच्या मनाचा निर्धार घट्ट असला तर तुम्ही त्याच्याशिवायसुद्धा लोकांच्या अंतःकरणापर्यंत जाऊ शकता. हे उषाताई मंगेशकर यांनी दाखवून दिलेलं आहे. हे मला त्यांचं विशेष कौतुक वाटतं. उषाताईंचा जन्म 15 डिसेंबर 1935 साली इंदोरमध्ये झाला. मास्टर दीनानाथ मंगेशकरांची ही पंचरत्न आहेत, म्हणजे लता दीदी, मीनाताई, आशाताई, उषाताई आणि पंडित हृदयनाथ मंगेशकर.
बहिणींमधल्या सगळ्यात धाकट्या उषाताई आहेत आणि आपल्या लाडक्या भावाच्या वडील भगिनी आहेत, मोठ्या भगिनी आहेत. संगीताचं कसब हे साहजिकच आता रक्तामध्येच त्यांच्या आहे, पण एक आवर्जून दखल घ्यावीशी वाटते की त्यांच्या आवाजाची स्टाईल ही वेगळी आहे, गाण्याची स्टाईल वेगळी आहे आणि तरीसुद्धा त्यांनी स्वतःचा एक वेगळा चाहता वर्ग निर्माण केलेला आहे. तुम्हाला अगदी साधं उदाहरण सांगतो. ज्यावेळेस आधीच्या पिढीच्या लोकांशी आम्ही चर्चा करतो त्यावेळेला चटकन एक गोष्ट लक्षात येते की शुक्रवारचे उपवास आम्ही करायला सुरुवात केली होती आणि त्या काळामध्ये संतोषी मा हा सिनेमा आला होता. मग तो आरती उतारू रे संतोषी माता की, हे जे त्यातलं भक्तिपर गीत आहे, त्याला भजन म्हणा, आरती म्हणा किंवा भक्तिपर गीत आहे, त्याचा परिणाम किंवा त्याचं एकूण प्रभाव 70च्या दशकाच्या सुरुवातीला इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये झाला की एखाद्या उत्तर भारतातली ही देवी एका स्टार असल्यासारखं म्हणजे सगळ्याच भारतामध्ये ती प्रसिद्धीला आली. त्या देवीला सुद्धा तितकंच, संतोषी मातेला सुद्धा हे मिळालं, कारण आपल्याकडे रेणुका माता किंवा तुळजाभवानी ह्या प्रकारच्या अशा 3.5 शक्तिपीठ आहेत असं म्हटलं जातं. पण त्या सगळ्या पोथ्या पुराणांमध्ये अगदी दुर्गा असू देत किंवा आणखीन कुणी असू देत, त्याच्यामध्ये संतोषी मातेचा उल्लेख फार अभावाने आढळतो. पण त्या चित्रपटानंतर 70च्या दशकानंतर या देवीचा उल्लेख पण घेण्याची सुरुवात झाली. भक्तिमार्गाकडे बरीचशी मंडळी वळली आणि संतोषी मातेचा उपवास करणं, संतोषी मातेची पूजा करणं हे लोकांचं सुरू झालं. ज्या पद्धतीची गायकी उषाताईंनी त्याच्यामध्ये केली होती, जो भक्तिरस त्याच्यामध्ये होता, तो लोकांना इतका अप्रतिम वाटला की तो सिनेमा तर चाललाच, पण त्याचबरोबर ही आरतीसुद्धा तितकीच लोकप्रिय झाली, हे गाणंसुद्धा तितकंच लोकप्रिय झालं आणि उषाताई मंगेशकर या घराघरांमध्ये पोचल्या. त्यांनी फक्त मराठी किंवा फक्त हिंदी याच भाषांमध्ये गायले असं नाही आहे, तर गुजराती, भोजपुरी, आसामी, बंगाली अशा विविध भाषांमध्ये त्यांनी आपली गायकी सादर केलेली आहे. उषाताईंचं गाण्याचं वैशिष्ट्य आणखीन एक जे मला स्वतःला खूप आवडतं ते म्हणजे व्ही. शांताराम यांची अजरामर कलाकृती असलेला पिंजरा हा सिनेमा. पिंजरा या सिनेमातल्या सगळ्या लावण्या ज्या जगदीश खेबुडकर यांनी लिहिलेल्या आहेत, राम कदम यांचं संगीत आहे आणि उषाताई मंगेशकर यांचा आवाज आहे. ती गाणी किंवा ते संगीत आपण आजही तितकंच आपलंसं करून ऐकतो. आपल्या सिनेमांमुळे किंवा ज्याला जुबिली स्टार म्हणता येईल किंवा दादा कोंडके हे जे व्यक्तिमत्व आहे, ज्याचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नाव झालेलं आहे, त्यांच्या सिनेमांमधली पण बहुतांशी गाणी ही उषाताई मंगेशकर यांनी गायलेली आहेत.
फारच कशाला, मुंगदा मुंगदासारखं गाणं की जे पिक्चराईज झालेलं आपण सगळ्यांनीच बघितलं ते, तर ते गाणंसुद्धा उषाताई मंगेशकर यांच्या खात्यावरती आहे. आता हे सगळी वैविध्यपूर्ण गाणी गाताना ना एक महत्त्वाचं एक असं असतं की उषाताईंनी सुद्धा बऱ्याचदा सांगितलेलं आहे की हे गाणं चालेल की नाही हे खरंच माहीत नव्हतं. अर्थात कुठलंच गाणं चालेल की नाही याची शाश्वती नसते. म्हणजे कधी कधी असं वाटतं की प्रत्येकच कलाकार प्रत्येकच त्याची कलाकृती, प्रत्येकच गीत हे तितक्याच तन्मयतेनं, तितक्याच भक्तिभावाने सादर करत असतो, पण लोकांना ते काय आवडेल, किती आवडेल काही सांगता येत नाही. तसंच या मुंगडाच्या गाण्याच्या बाबतीमध्ये पण झालं. उषाताईंना अजिबात वाटलं नव्हतं की हे गाणं चालेल किंवा यातले शब्द बघितले किंवा एकूणच आशय बघितला तर तसं काही नव्हतं. म्हणजे त्यात फक्त एक दृश्य परिणाम व्हावा आणि जे वेगळ्या प्रकारचे पब्लिक आहे त्यांचं मनोरंजन व्हावं असंच काहीतरी ते गीत चित्रित केलेलं असावं त्या काळामध्ये. पण ते गाणं रातोरात हिट झालं आणि उषाताईंचा पण फरमाईशी त्या ज्यावेळेस कार्यक्रम सादर करतात त्यावेळेस त्या गाण्याच्या फरमाईशी आवर्जून यायला लागल्या. म्हणजे हा प्रवास निश्चितच एकाच टिपिकल स्टाईलमध्ये नव्हता, तर अनेक वेगवेगळ्या स्टाईलमध्ये उषाताईंनी तो केलेला होता. दुसरं महत्त्वाचं गोष्ट आज मला इथे आवर्जून सांगावीशी वाटते ते म्हणजे फार मोठ्या वृक्षाखाली लहान वृक्ष वाढत नाहीत किंवा लहान रोपांना वाढायला स्कोप नसतो, वाव नसतो असं म्हणतात. पण याला सुद्धा बगल देत उषाताईंनी हे सिद्ध करून दाखवलं की त्यांनी म्हणजे स्वतःहून जर आपण काही प्रयत्न केले किंवा आपण स्वतःहून पुढाकार घेतला तर बऱ्याचशा गोष्टी ह्या सोप्या होतात. लता मंगेशकर ह्या नावाचं गारूड हे जगभरामध्ये किती आहे हे मी वेगळं सांगायला नको. त्या मंगेशकर आडनावाशी तुम्ही जोडले गेलात की साहजिकच मग तुलना होते आणि ती तुलना ही बऱ्याचदा खूप निराश करणारी असते. म्हणजे प्रत्यक्ष त्या व्यक्ती असतात त्यांना तसं काही नसतं, त्या घरामध्ये असं काही नसतं, प्रत्येकजण आपापलं काम करतो. तसेच ही पाचही भावंडं आपापल्या पद्धतीने आपापल्या स्टाईलने गाणी गातात, प्रत्येकाची स्टाईल वेगळी आहे. दिदींचं म्हणजे थोडंसं कळस असल्यासारखं आहे, म्हणजे मंदिराचा कळस जसा असतो की तो बघूनसुद्धा बरेचदा भाविक असं म्हणतात की चला कळसाचं दर्शन झालं, आता मंदिरात आपण नाही गेलो तरी चालेल. तर दिदींचं गाणं हे त्या पद्धतीचं आहे, त्याला कोणीच त्यांच्यापर्यंत कोणी जाऊ शकत नाही. अशा प्रकारच्या तुलना ज्यावेळेस होतात त्यावेळेला स्वतःला त्यातून अगदी अलगद बाजूला ठेवणं, त्या रेसमध्ये आपण न जाणं की आपल्या दोन्ही बहिणी इतक्या पुढे आहेत किंवा त्या दोन्ही बहिणी गात आहेत त्याच्यामुळे आपण सुद्धा त्या नंबर 1च्या रेसमध्ये जायला पाहिजे, माझंसुद्धा गाणं तितकंच चांगलं आहे, असं अजिबात अट्टहास न करता आपल्यातल्या मर्यादा ओळखून किंवा त्यांच्यातल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या चांगल्या गोष्टी ॲप्रिसिएट करून त्या स्वीकारून आपण आपलं काम चोख करावं हे उषाताईंकडनं शिकण्यासारखं आहे.
म्हणजे त्यांनी कुठल्याही मुलाखतीमध्ये कधीही याचा उल्लेख केला नाही किंवा बऱ्याचदा हे लोकसुद्धा गॉसिप करण्याच्या मार्गावरती असतात की म्हणजे कदाचित आपल्या दोन बहिणींमुळे त्यांच्यावर अन्याय झाला किंवा उषाताई जे डिझर्व करत होत्या ते त्यांना मिळालं नाही, कारण मग राजकारण होतं, बॉलिवूडचं राजकारण आहे, संगीतकारांचं राजकारण आहे आणि शिवाय घरातसुद्धा या दोन बहिणी चांगल्या गातात, ते सुद्धा कारण असू शकतं. असं पब्लिकला थोडंसं गॉसिप करायला नेहमीच आवडतं, पण अशा कुठल्याच फंदात न पडता उषाताई त्यांचं काम अगदी चोख आणि प्रामाणिकपणे करत होत्या. त्यामुळे त्यांच्या बोलण्यात किंवा त्यांच्या इव्हन गाण्यातसुद्धा कधी खंत असे आले नाही की अरे हो हो खरंच मला माझ्यावर अन्याय झाला, सगळी गाणी त्यांना मिळाली, मला एकही मिळालं नाही, असं अजिबात नाही. उलट त्या इंटरव्ह्यूमध्ये म्हणतात की त्या चांगलं गातात, त्यामुळे साहजिकच जो लोकांचा ओढा आहे, निर्मात्यांचा किंवा संगीतकारांचा ओढा आहे, तो साहजिक त्यांच्यापर्यंत आहे. हा फार मोठा गुण उषाताईंचा आहे आणि तो या पिढीने, आपल्या सगळ्याच पिढीने शिकण्यासारखा आहे की तुम्ही तुमचं काम चोख करा, बाकी मग या सगळ्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यांना लक्ष देऊ नका. गौतम राजाध्यक्ष हे विख्यात फोटोग्राफर होते. त्यांनी त्यांच्या एका लेखामध्ये उषाताईंचा उल्लेख खूप छान केलेला आहे. त्यांनी सांगितलं की मंगेशकरांच्या घरामध्ये छोट्यातली छोटी गोष्टसुद्धा उषाताईंच्या डोळ्याकडून लपत नाही. म्हणजे त्यांचं लक्ष पूर्ण असतं. अगदी एखादा बल्ब जरी गेलेला असला तरीसुद्धा ताबडतोब तो बल्ब कसा बसवला जाईल, नवीन बल्ब कसा आणला जाईल याच्याकडे त्यांचं लक्ष असतं. तसंच पुढच्या पिढीला संस्कारक्षम घडवण्यासाठी किंवा स्वतःच्या पायावरती खंबीरपणे उभं करण्यासाठी काही संस्कारक्षम मूल्य किंवा काही ज्या विशिष्ट गोष्टी सांगण्याच्या असतात त्यांचं कामसुद्धा उषाताई अगदी घरात चोखपणे करत असतात. म्हणजे राधा मंगेशकर असतील किंवा आणखीन पुढच्या पिढीतली जी मंडळी असतील तर त्यांचं समुपदेशन थोडक्यात त्यांनी स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी किंवा या सगळ्या मोठ्या अशा हिमालया एवढ्या उत्तुंग अशा गोष्टींचा एक दडपण किंवा तो ताण त्यांच्यावरती न आणता त्यांनी स्वतःचा मार्ग स्वतः ओळखून आपण आपलं काम पुढे करावं यासाठी लागणारं जे काही मानसिक बळ आहे ते देण्याचं कामसुद्धा उषाताई अगदी चोखपणे करत असतात. त्यामुळे मंगेशकरांच्या कुटुंबातलं उषाताई हे असं एक अजब रसायन आहे की ज्यांनी खरंच स्वतःला खूप छान पद्धतीने मोल्ड केलेलं आहे. Accept life as it comes असं म्हणतात ना, तर ते उषाताई मला असं वाटतं त्यांच्या बाबतीमध्ये पूर्णपणे त्यांनी केलेलं आहे ते, आणि हा सगळ्यात मोठा गुण शिकण्यासारखा आहे. प्रसिद्धी, लोकप्रियता किंवा जे काही अफाट आपण लाईमलाईटमध्ये असल्यामुळे फॉलोअर्स वगैरे सगळं वाढणं आहे, या सगळ्याचा मोह न होता तुम्ही त्रयस्थपणाने एक सपोर्ट सिस्टीम डेव्हलप करणं आपल्या घरामध्ये आणि स्वतः पण तितकंच आपण आपली गायकी चालू ठेवणं, ह्या दोन वेगळ्या तारेवरच्या कसरती आहेत आणि त्या उषाताईंनी अगदी लिलया पार पाडल्या आहेत असं मला वाटतं.
म्हणजे एकीकडे आपल्या भावंडांवरचं प्रेम हे सुद्धा तितकंच आहे आणि दुसरीकडे स्वतःचं त्यांचं गाणं आहे, स्वतःच्या रंगांचं खेळणं किंवा रंगांमधून सुद्धा व्यक्त होणं हे सुद्धा उषाताईंच्या बाबतीमध्ये आहे. आचरेकरांसारखे गुरु त्यांना मिळालेले आहेत आणि अशा याच्यामध्ये उषाताई मंगेशकर या भावंडांमधलं त्यांचं ते वेगळेपण आपल्याला असं दाखवून देतात. उषाताईंची गाणी आपल्या मनात आहेत, हृदयात आहेत, अंतःकरणात आहेत, पण उषाताईंचा हा स्वभाव मला असं वाटतं की हा खूप शिकण्यासारखा आहे. रंगोनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा हे जे म्हणतात ना, तर ते उषाताईंच्या बाबतीमध्ये मला वाटतं की चपखलपणे बसलेलं आहे. त्यामुळे उषाताईंचं मनापासून कौतुक करावंसं वाटतं आणि त्यांच्या कामाला मुजरा करावासा वाटतो, कारण त्यांनी ज्या पद्धतीची गाणी गाऊन आपल्याला आनंद दिलेला आहे, रसिकांची मनं तृप्त केलेली आहेत. काही दिदींची आणि त्यांची ड्युएट गाणी आहेत किंवा युगलगीत ज्याला आपण म्हणतो ते आहेत, ते ऐकणंसुद्धा तितकंच एक आनंदाचा प्रकार असतो. अपलम चपलम आहे किंवा दिदींच्या लाईव्ह कॉन्सर्ट्समध्ये उषाताई ज्यावेळेस त्यांना सोबत करतात तर ते ऐकणं हे सुद्धा आपल्याला खूप आनंदाचं असं एक पर्वणी असते किंवा एक मेजवानी असते. मंगेशकरांच्या प्रत्येकच रत्नाने आपापलं महत्त्व साध्य केलेलं आहे, आपल्याला आनंद दिलेला आहे. तसंच उषाताई मंगेशकरांच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे. उषाताई मंगेशकर यांना मनापासून शुभेच्छा, त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि उत्तम आरोग्य लाभो अशी आपण परमेश्वराकडे प्रार्थना करूया. पुन्हा नवीन कलाकारासह नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.